सोशल मीडियाद्वारे समाजात तेढ निर्माण करणाऱ्यास आझाद नगर पोलिसांनी पुण्यातून घेतले ताब्यात समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था नांदावी आणि कायद्याचे राज्य अबाधित राहावे यासाठी धुळे जिल्हा पोलीस दल सदैव दक्ष आहे कायद्याचे पालन न करणाऱ्या विरोधात कडक कायदेशीर कारवाईचा सपाटा सुरू आहे सोशल मीडिया माध्यमांचा दुरुपयोग करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व घटना घडल्यापासून फरार असलेल्या आरोपीस पुणे येथून अटक करण्यात आझाद नगर पोलिसांना यश आले आहे दिनांक सप्टेंबर रोजी दुपारी वाजेच्या सुमारास सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुक वर दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचा मजकूर पोस्ट करण्यात आला होता या प्रकरणी आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकासह आझाद नगर पोलिसांनी पुणे येथून आरोपीला अटक केली आहे सायबर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की समाजात तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक आहे जो कोणी सोशल मीडियावर सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल धुळे अब्दुल रहमान मलिक धुळे मी स्टेशनच्या आहे पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक धार्मिक भावना भडकवण्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला होता त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळीस दोन हजार चोवीस त्याच्यामधलं कलम आहे बीएनएस दोनशे नव्याण्णव तीनशे त्रेपन्न दोन प्रकारे तेवीस नऊला हा गुन्हा नोंद झाला होता नगर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब ए पी आय ठाकूर साहेब तसेच डी बी पार्टी आणि यांनी एल सी बी आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना देड निर्माण करणारा जो चौषित आरोपी होता लक्ष्मण बैरागी म्हणून याला पुणे येथून ताब्यात घेतला आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे तर याच्यामध्ये पोलीस विभागाकडून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना असं सा सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात आपलं रेकॉर्ड खराब होतं आता जो दहा आरोपी अटक करण्यात आलेला आहे तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे यात दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये थेड निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये याच्यामुळे आपल्या शांतताप्रिया अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुविस्थेची भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल याच्याकरता आम आम्ही असे आव्हान करतो की आ, सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा